गेल्या काही दिवसात कोरोनाबाधितांच्या संख्येत अचानक वाढ झाली असून दिवसेंदिवस कोरोनाचा धोका वाढतच चालला आहे. लग्न समारंभ, इतर कार्यक्रमात होणाऱ्या गर्दीमुळे कोरोना वाढत आहे. त्याला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा कडक निर्बंध लागू केले आहे. त्याची अंमलबजावणी सिन्नर शहरात सिन्नर नगर परिषद व सिन्नर पोलीस स्टेशन यांच्या वतीने करण्यात येत आहे. विना मास्क बाहेर फिरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरुवात करण्यात आली आहे. कोरोना प्रतिबंधक लस घेऊनही कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. कोरोनाची दुसरी लाटही येऊ पाहत आहे. नागरिकांच्या बेजबाबदारपणाचे वागणे हे कोरोनाला पुन्हा आमंत्रित करीत असल्याने सिन्नरमधील प्रशासनाच्या वतीने यास आळा घालण्यासाठी विना मास्कने फिरणाऱ्या नागरिकांवर तसेच दुकानदारांवर धडक कारवाईला सुरुवात केली असून गेल्या दोन दिवसापासून अशा नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. येत्या काळात ही कारवाई अधिक तीव्र करण्याचे संकेत प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहे. सिन्नरचे नागरिक प्रशासनाला सहकार्य करण्याऐवजी हलगर्जीपणा दाखवत असल्याने शहरात कोरोनाचा धोका अधिक वाढला आहे. नागरिक साधे मास्क लावणेही टाळत आहे. यामुळे कोरोनाचा संसर्ग झपाट्याने वाढणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सुरुवातीला प्रशासनाने दंडाची रक्कम शंभर रुपये केली होती, ती आता दररोज वाढणार असून दोनशे, पाचशे नंतर एक हजार रुपये इतकी दंडाची रक्कम करण्यात येणार आहे. म्हणूनच नागरिकांनी त्रिसूत्रीचा अवलंब करत आपली सुविधा आपणच करावी अशा सूचना देण्यात येत आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मागील मार्च महिन्यापासून कोविडचं साम्राज्य सारं जगावर पसरलं होतं. त्या अनुषंगाने लॉकडाऊनची परिस्थिती सर्व भारतासह आपल्या सिन्नर शहरात सुद्धा होतीच. परंतु मागील काही दिव दिवसांपासून सर्व लोक कोरोना संपला या पार्श्वभूमीवर फिरतायत आणि त्याचा विपरीत परिणाम की पेशंटची संख्याही वाढत आहे. तरी सर्व सिन्नरकरांना विनंती आहे, यापासून दूर राहा, मास्कचा वापर करा आणि त्या अनुषंगाने नगरपरिषद आणि पोलीस स्टेशन यांच्यामार्फत सिन्नर शहरामध्ये विना मास्क फिरणाऱ्या लोकांना कारवाई केली जाते. तरी ही कटुताही टाळा. शेवट आरोग्य हे आपल्या हातात आहे. तर सर्व सर्व सिन्नरकरांना मी आवाहन करतो की कोरोनापासून वाचा, हात स्वच्छ धुवा, मास्क लावा, सोशल डिस्टन्स पाळा. तरी आपल्यासाठी सिन्नरकरांसाठी हे करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद.
सर्व सिन्नरवासियांना नमस्कार. दुर्दैवानं कोरोनाची लाट पुन्हा एकदा येण्याचे चिन्ह निर्माण झाले आहेत आणि त्या अनुषंगानं शासनाने निर्बंध कडक करण्याचं ठरवलेलं आहे. या दुसऱ्या लाटेवर लवकरात लवकर मात करायची असेल तर नागरिकांनी मास्क परिधान करणं गरजेचं आहे, सोशल डिस्टन्स पाळणं गरजेचं आहे आणि सॅनिटायझरचा वापर करून हात स्वच्छ ठेवणे ही गरज आहे. तरच आणि तरच आपण तत्काळ या दुसऱ्या लाटेवर आपण मात करू शकतो.
अशा परिस्थितीत सुद्धा काही नागरिक नियमांचं पालन करत नसल्याकारणानं नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्यामार्फत गेले तीन चार दिवस झाले आम्ही पथके पाठवून कारवाई करत आहोत आणि गेल्या चार दिवसात जवळपास सत्तावीस हजार रुपये इतका दंड मास्क परिधान न करणारे, सोशल डिस्टन्स न पाळणारे, गाड्यांवर डबल ट्रिपल सीट फिरणारे यांच्यावर कारवाई करून गोळा केलेले आहेत. ही दंडाची रक्कम आता एक हजार रुपये होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना ही विनंती आहे की आम्हाला नाईलाज असतो तुम्ही दंड आकारण्यास भाग पाडू नये. आम्हाला तुमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा आहे. हे लोकांसाठीच चालू आहे, मात्र तुम्ही जर योग्य तऱ्हेने नियम पाळले नाही तर नाईलाज असतो आम्हाला कारवाई करावी लागणार आहे. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी मास्क लावावे, विनाकारण घराबाहेर न पडू नये, समारंभाच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, सॅनिटायझरने हात स्वच्छ धुवून संसर्ग टाळा टाळावा आणि सोशल डिस्टन्सिंग पाळावी. एवढे जरी केले तरी ही लाट जी आहे ती आटोक्यात येऊ शकते.